Maharashtra राज्य कास्ट्राईब कल्याण महासंघाचा, Maharashtra राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा.
लाड पागे समिती अंतर्गत भरती, लाड पागे समिती अंतर्गत भरती, लाड पागे वारसांना नोकर भरती, लाड पागे वारसांना नोकरीत आरक्षण, लाड पागे.
कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा. लाड पागे समिती मार्फत भरती झालीच पाहिजे, वारसांना हक्क मिळालेच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर लाडपागे समिती लागू, लाडपागे समिती लागू. कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लाडपागे समिती लागू, लाडपागे समिती लागू. कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचा मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. देत कशा नाही, देत कशा नाही.
मी डॉक्टर अनिल पांडे, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा अतिरिक्त महासचिव. लाडपागे समिती अंतर्गत या शासकीय वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालयामध्ये, मग ते छत्रपती संभाजीनगरच नव्हे सबंध Maharashtra मध्ये लाडपागे समितीच्या मार्फत ज्या शिफारशी केलेल्या आहेत त्या शिफारशीनुसार या शासकीय रुग्णालयामध्ये वर्ग चारचे कर्मचारी जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वारसा हक्काने त्यांना वर्ग चारची नोकरी देणे देणे ही लाडपागे समिती मार्फत बंधनकारक आहे. ज्यामध्ये सुधारित शासन निर्णय जे आहेत लाडपागे समितीचे हे वेळोवेळी निर्गमित झालेले आहेत. एकोणावीस दोन हजार सोळाचा लाडपागे समितीचा शिफारसनुसार फक्त सफाई कर्मचाऱ्यांनाच लाडपागे समितीच्या शिफारशी लागू होत्या, परंतु अलीकडेच आता नव्याने एक शासन निर्णय जारी झालेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून या शासकीय रुग्णालयामध्ये सफाई काम करणारे जे कर्मचारी आहेत, मग तो ओपन असेल, ओबीसी असेल, एन टी असेल, व्हीजेएनटी असेल, डीएनटी असेल, एस सी असेल, जो सफाई कामगार आहे त्या सर्व सफाई कामगारांना ह्या वारसा हक्काने नोकरी देण्यात यावी अशा प्रकारच्या अलीकडच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेले आहे. आणि त्यानुसार या छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये जवळजवळ या वारसा हक्काची नोकरीसाठीचे आवेदन जे आहेत ते आवेदन या कार्यालयामध्ये जवळजवळ एकशे पन्नास पर्यंत प्राप्त झालेले आहेत आणि एकशे पन्नास या वारसा हक्का नोकरीसाठी जिथं प्रतीक्षेत आहेत अशामध्येच या शासकीय रुग्णालयामधून शासनाची परवानगी घेऊन टी सी एम या खासगी संस्थेमार्फत सरळ सेवेने नोकरी भरण्यासाठीची जाहिरात प्रकाशित झाली आणि त्या जाहिरात प्रकाशीमधून वेगवेगळ्या संवर्गातील तीनशे सत्तावन्न जागा हे सरळ सरळतीने भरण्यात येणार आहेत. कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाची प्रमुख मागणी ही आहे की या तीनशे सत्तावन्न जागांमध्ये छत्रपती संभाजीनगर या रुग्णालयामध्ये एकशे पन्नास वारसा हक्काची प्रतीक्षा यादी आहे. त्या एकशे पन्नास वारसा हक्कांना त्या तीनशे सत्तावन्न मध्ये पहिले समाविष्ट करून घेण्यात यावे आणि नंतर उर्वरित त्या परीक्षेमधून वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर कोविड काळामध्ये या शासकीय रुग्णालयामध्ये सबंध देशात जगात दहशतीचं वातावरण असताना सुद्धा या कोविड काळा काळामध्ये या शासकीय रुग्णालयामध्ये आउटसोर्सिंग मार्फत जे कास्ट्राईब कर्मचारी विंग चालते त्या शेकडो या रोजगार कर्मचाऱ्यांनी कोविडमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता कोविड लाभ म्हणजे जे बाधित झालेले आहे अशा कोविड बाधित रुग्णालयांची सेवा केलेली आहे आणि त्यांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. अशा काम करणाऱ्या त्या खऱ्या देशभक्तांना या लाड पागे समितीच्या मार्फत जी काही भरती होणार आहे त्यांनी सुद्धा परीक्षा दिलेल्या आहेत. वर्ग चारच्या या कर्मचाऱ्यांची भरती आहे आणि कोविडमध्ये काम करणारे जे काही कर्मचारी आहेत, चतुर्थ कर्मचारी, त्यांना या सरळ सेवेमध्ये प्राधान्यक्रमाने यांचा विचार करण्यात यावा ही आमची दुसरी प्रमुख मागणी आहे. मी शासनाला विनंती करतो की या दोन्ही मार्ग कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ या शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून आम्ही मुंबईला डायरेक्टर ऑफिसमध्ये, आयुक्त कार्यालयामध्ये, मंत्री महोदयामध्ये यापर्यंत सुद्धा आम्ही पोहोचणार आहोत. आमची विनंती आहे की या दोन्ही रास्त मागण्या मान्य कराव्यात अशी आम्ही विनंती करतो. मी डॉक्टर अनिल पांडे, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा राष्ट्रीय अतिरिक्त महासचिव आहे.
काय मागणी आहे, कशासाठी तुम्ही
लाडगा लाड पागे समितीची ही पूर्णपणे लागू झाली पाहिजे. या शासकीय वैद्यकीय व महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये जवळजवळ तीनशे सत्तावन्न पद रिक्त आहेत चतुर्थ श्रेणीचे आणि शासनाने मात्र वेगवेगळ्या पद्धतीच्या परीक्षा घेऊन या लोकांवर अन्याय करण्यात अन्याय करत आहे. हा अन्याय दूर व्हावा, या वारसांना नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावे, यासाठी आम्ही आज आमरण उपोषण करत आहोत.
अनेक वर्षापासून या कार्यालयामध्ये अनेक कर्मचारी काम करत आहेत, परंतु वर्षानुवर्षापासून त्यांना कुठेच नोकरीत समावेश करून घेतला जात नाही. तो समावेश करून घेतला गेला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी ही मागणी आहे.
तुमचं नाव?
देवानंद वानखडे, कास्ट्राईब संघटनेचा राज्याचा महासचिव आहे.